नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजना चालू केली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माता भगिनींनी एक उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परंतु विरोधकांकडून आरोप केला जातो की लाडकी बहीण योजनेपेक्षा लाडक्या बहिणीचं संरक्षण करा. मित्रांनो, लाडक्या बहिणीचं संरक्षण केलेच पाहिजे, हे सत्ताधाऱ्यांची भूमिका असलीच पाहिजे. परंतु विरोधकांची कशा प्रकारे कोंडी झाली आणि येणाऱ्या विधानसभेला त्याचा परिणाम काय होऊ शकतो त्याबद्दल आपण थोडक्यात राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा आणि आपण पाहत आहात appa twenty four Maharashtra. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये अवलंबली. याच्या अगोदर मध्य प्रदेश या सरकारने लाडकी बहीण योजना लोकसभेपूर्वी त्या ठिकाणी राज्यामध्ये लागू केली. मित्रांनो, प्रचंड बहुमताने म्हणजे प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी खासदार भारतीय जनता पक्षाचे निवडून गेले आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये एकही खासदार विरोधकांचा झाला नाही, परंतु महाराष्ट्र या राज्यामध्ये विरोधकांचे तीस ते एकतीस खासदार विरोधकांचे झाले मित्रांनो. परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये हाच आकडा विरोधकांचा राहील का का त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो? तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेली गेली, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारने महिलांसाठी पन्नास टक्के बस सवलत दिली. ती सुद्धा योजना अत्यंत महत्वाची योजना महाराष्ट्रामध्ये अवलंबली मित्रांनो. परंतु आताची जी योजना आहे ती क्रांतिकारी योजना आहे. प्रत्येक महिलेला महिन्याला जर पंधराशे रुपये मिळत असतील तर गाव खेड्यातील अपमानित, पीडित, उपेक्षित समाजाची महिला त्या पंधराशे रुपयाचा काहीतरी फायदा करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह निर्वाह ती भागवू शकतील मित्रांनो. त्यामुळे जर विरोधकांना वाटत असेल की लाडकी बहीण योजना नको आम्हाला, तरी पण विरोधकांच्या कार्यकर्त्यांचे पहिल्यांदा खात्यामध्ये जी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले तर विरोधक सुद्धा त्या रांगेमध्ये उभे राहिले मित्रांनो. मित्रांनो, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राजकारण महाराष्ट्राचं लाडकी बहीण योजनामुळे महायुतीला त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो मित्रांनो. कारण महाराष्ट्र हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे.
महाराष्ट्रातील माता भगिनी ज्या सरकारने योजना अवलंबली त्या सरकारला बहु बहुमताच्या रूपाने किंवा भरभरून आशीर्वाद देऊ शकते मित्रांनो. त्यामुळे विरोधकांना आता राजकारणाचा मुद्दा शिल्लक राहिल्या कारणा शिल्लक राहिलेला नाही, त्यामुळेच विरोधकांचे या योजनेला विरोध आहे मित्रांनो. आणि आजच उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा असे अनेक नेते मंडळींनी महाराष्ट्र बंदची हाक दिली आणि उद्या महाराष्ट्र बंद करूया अशी जी भूमिका मांडली त्या भूमिकेला हायकोर्टाने नकार दिला आणि एक प्रकारे विरोधकांची चपराक चपराक बसली मित्रांनो. कारण जी बेलापूरमध्ये घटना घडली त्या नराधमांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे. लवकरात लवकर तो नराधम शिक्षेच्या वाटेवर.